ठाणेकरांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मागील काही दिवसांमध्ये वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढलं असून यामध्ये रॉंग साईड येणाऱ्या वाहनांमुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण जास्त असल्याचे निदर्शनास आले. आता टायर किलर ही वाहतूक कोंडी रोखणार आहे. सध्या हे टायर किलर प्रायोगिक तत्वावर बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितले आहे. रस्त्यावर विरुद्ध दिशेने वाहन आणि त्यामुळे होणारे अपघात विचारात घेऊन काही ठिकाण वाहतूक विभाग निश्चित करणार आणि त्यानंतर त्या ठिकाणी टायर किलर बसवण्यात येणार आहेत. हे टायर किलर बसवल्यानंतर या टायर किलरची माहिती देणारे माहिती फलक 100 ते 200 मीटर अंतरावर लावण्यात येणार असून टायर किलरवर पुरेसा प्रकाश देखील असेल याची देखील काळजी घेण्यात येईल. त्याचप्रमाणे CCTV camera क्षेत्रात तो भाग असल्याचे निश्चित केल्यानंतर हे टायर किलर बसवले जातील. ठाण्यात होणारी वाहतूक कोंडी, या वाहतूक कोंडीमुळे होणारा ठाणेकरांना त्रास, गेल्या अनेक दिवसांपासून घोडबंदर वासीय यांची आक्रमकता लक्षात घेता मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी टायर किलरचा वापर होणार आहे. टायर किलर बसवल्यानंतर तरीही वाहतूक कोंडीतून ठाणेकरांची सुटका होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसेच ठाण्यात मेट्रोचं काम सुरू आहे. या कामाअंतर्गत रात्री जड अवजड वाहनांना पर्यायी मार्गांचा वापर करता येणार आहे. ज्या ठिकाणी गर्डरचे काम सुरू असेल त्या ठिकाणी जड अवजड वाहनांना सर्व्हिस रोडचा पर्याय असेल, मात्र वाहतूक बंद कुठेही नसणार असल्याचे वाहतूक शाखा उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितले आहे.
सुरुवातीला काही ठिकाणी आपण प्रायोगिक तत्वावर हे आणतोय. काय झालं की 3 आणि 4 आणि 5 तारखेला जी ठाणे घोडबंदर रोडवर जी वाहतूक कोंडी झाली होती, ती काही विशिष्ट ऍक्सिडेंट्समुळे झाली होती. पण ते जाम काढता काढता लोकांनी रॉंग साईड जास्त ड्राईव्ह केलं आणि वेळोवेळी सांगूनही त्यांनी ऐकत नव्हते आणि तो खूप त्रास होत होता. त्यासाठी एक उपाय म्हणून त्याच्यावर प्रायोगिक तत्वावर आपण टायर किलर सांगतोय की त्याच्यात कोणाला बोलायची गरजच नाही पडणार. जे रॉंग साईड जातील त्यांचे टायर ते किल करणारं डिव्हाइस असणार आहे. त्याच्यामुळं तिथे मॅनपॉवर द्यायची गरज नाही पडणार आहे. फक्त आपण त्या ठिकाणी त्याच्यापूर्वी काही त्यांना इन्फॉर्मेटिव्ह बोर्ड्स असतील की पुढे टायर किलर आहे, वन वे आहे, त्या ठिकाणी जाऊ नये. तसेच त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते टायर किलर बसवणार आहे त्यावर पुरेसा प्रकाश झोत असेल आणि जवळपास त्याच्या CCTV मध्ये ते कव्हर झालेलं असेल, अशा प्रकारे त्या लावण्याची पुढची योजना आहे.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.